नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेला आपल्या घराकडे आकर्षित करायचं आहे आणि घरातील अलक्ष्मी बाहेर काढायची. तर त्यामुळे आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करणार आहे तर त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं यासाठी अत्यंत महत्त्वाचे, खूप सोपे आणि खूप प्रभावी असे काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरातील गरिबीचा, दारिद्र्याचा नाश होईल, अलक्ष्मी बाहेर जाईल आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नांदेल. पूजन सुद्धा आहे त्या दिवशी, अमावस्या सुद्धा असते. खूप प्रभावी दिवस असतो. अमावस्या ही तिथी अत्यंत प्रभावी असते. बऱ्याच लोकांना मनामध्ये असतं की अमावस्या म्हणजे बापरे असं काय, असं अजिबात नाहीये. पौर्णिमा तिथीपेक्षा सुद्धा अमावस्या तिथी जी आहे ती खूप प्रभावी असते. त्या दिवशी जर आपण काही मन लावून सेवा केला ना तर त्याचं 100% फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून या अशा शुभ दिवशी अमावस्या पण असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की लक्ष्मीचं स्वागत, लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात पहिले उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यावर पहाटेच पहिले उंबरठ्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पंचगव्याने आंघोळ करायची आहे, उटण्याने आंघोळ करायची आहे तुळशीजवळ. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. पाण्यामध्ये खडा मीठ टाकून, गोमूत्र, लिंबू टाकून आपल्याला फरशी पुसायची आहे. या सगळ्या गोष्टींमुळे घरातील नकारात्मकता नष्ट होणार आहे. जेवढं घरामध्ये निगेटिव्ह नसेल तेवढं सकारात्मक वातावरण निर्माण होऊन देवी देवता जे आहे ते आपल्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. यासोबत सकाळी तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तरी आंघोळ झाल्यानंतर कपडे घालून पूर्व दिशेला तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. ओम श्री देवताय नमः या मंत्राचा फक्त जप करायचा आहे. एवढं केलं तरी भरपूर आहे. त्यानंतर तुम्हाला देवाची आपली आंघोळ झाल्यानंतर देवांची आंघोळ करायची आहे. घरामध्ये धूप दीप म्हणजे घर अगदी आपल्या घरामध्ये सुवासिकता कशी राहील हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा खरंच महिलांनो खूप महत्त्वाचा, तो आपल्यासाठी सगळं काही असतो. तिथूनच सुख दुःख हे घरामध्ये येत असतात. घराच्या समोरचा जो स्वच्छ भाग जो आहे तो तुम्हाला झाडून पुसून स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तुम्हाला तोरण लावायचं आहे. कवड्यांचं तोरण असेल तर अतिउत्तम.
मी तर नेहमी हट्ट करत असते की कवड्याचं तोरण घ्या आणि लावा. यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाच्या इथे तुम्हाला 4 स्वस्तिक काढायचे आहे. तर 4 स्वस्तिक म्हणजे बघा अगदी सोपं, जिथे आपण म्हणजे कोणी आल्यानंतर समोर दारावर नजर जाते तिथे त्या ठिकाणी जिथे आपण 64 योगिनी यंत्र लावतो किंवा आपलं I hole असतं तिथे तुम्हाला हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये 4 थेंब द्यायचे आहे आणि बाजूला 2 रेषा द्यायच्या आहे. आता मी जिथे स्वस्तिक काढायला लावणार आहे त्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे स्वस्तिक अशा प्रकारे काढायचं आहे की मध्ये 4 थेंब पण घ्यायचे आहे आणि बाजूला 2 रेषा द्यायचे आहेत. ठीक आहे. आता एक तर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या मध्यभागी काढायचा आहे. बाहेर सेफ्टी डोअर असेल त्याला नाही, जो मेन लाकडाचा दरवाजा असतो आपल्याला त्याच्यावर आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक स्वस्तिक बघा, आपण समोर उभं राहिल्यानंतर दाराच्या बाजूला थोडीशी जागा असते, तर एक तुम्हाला या साईडला आपल्याला डाव्या हाताला म्हणजे जेव्हा आपण मुख्य दरवाजाच्या समोर उभा राहतो दारात जाण्यासाठी आपण जेव्हा जसं उभं राहतो तर तसं आपल्या डाव्या हाताला शुभ लाभ आणि दोघांच्या खाली परत तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कळालं? वाचताना आपण असं वाचतो ना, तर तसं पहिले शुभ आणि मग इकडे लाभ. शुभ लाभ म्हणजे दरवाजाकडे मुख्य दरवाजामध्ये इकडे शुभ इकडे लाभ, खाली परत तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावर तुम्हाला मध्यभागी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तसंच मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरावर पण तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुमच्या किचन ओटाची जी भिंत आहे त्याच्यावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि आपण संध्याकाळी जिथे तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. अशा तुम्हाला या सगळ्या ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यामुळे घरामध्ये मंगलमय गोष्टी घडतात आणि त्यामुळे देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होतात, हे त्यामागचं कारण आहे. याशिवाय बघा, उद्या अमावस्या असल्यामुळे तुम्हाला मुख्य दरवाजाचा नारळ आणि उतारा करायचा आहे. मी दर अमावस्याला सांगत असते, नारळाच्या शेंडी दाराकडे करायची. समोर उभं राहून आपल्याला 7 वेळा क्लॉकवाईज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करत तुम्हाला उतारा करायचा आहे. नारळ न फोडता तुम्हाला अशा ठिकाणी जिथे कोणाला त्रास होणार नाही त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. पिवळी मोहरी घ्यायची आहे. हातामध्ये, उजव्या हातामध्ये अथर्व वेदोक्त वल्गा सुक्त तुम्ही म्हणायचं आहे. गुगलवर मिळेल तुम्हाला अथर्व वेदोक्त वल्गा किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत तुम्हाला घरामध्ये सगळीकडे पिवळी मोहरी टाकायची आहे. दुसऱ्या दिवशी ती झाडूने झाडून बाहेर टाकून द्यायची. त्यानंतर तुळशीजवळ अगरबत्ती लावायची आहे. बघा, या सगळ्या गोष्टी अगदी महत्त्वाच्या आहे, आठवणीने करा. उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. रांगोळी तर काढायचीच. दिवाळीचे आता तुम्ही एवढे दिवस काढत असाल, मे बी वसुबारसपासून दिवाळीचे 7-8 किमान 10 दिवस तरी आपण रांगोळी काढली पाहिजे. यानंतर जे आपण उंबरठ्यावर पावलं लावले आहेत त्यांची रोज तुम्हाला पूजा करायची आहे. घरामध्ये सगळीकडे पूजेच्या आधी, लक्ष्मीपूजनाच्या आधी सगळीकडे गोमूत्र शिंपडा, गंगाजल शिंपडा आणि आपल्याला अमावस्या असल्यामुळे बघा वाहनांचा सुद्धा उतारा करायचा आहे. वाहन जागीच तुम्हाला सुरू करायचं आहे. 4 चाकी असेल, 2 चाकी असेल तरी सुद्धा वाहन पहिले सुरू करायचं आहे. नारळाची शेंडी वाहनासमोर करायची आहे आणि समोरून सातवे श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्हाला उतारा करायचा आहे. बघा, खूप महत्त्वाच्या आणि अतिशय खूप आपल्याला लाभदायी ठरणाऱ्या, आपल्या आयुष्यातले कष्ट, दुःख, संकट कमी करणाऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. आणि लक्ष्मीपूजनाच्या पूजनाला संध्याकाळी हवन नक्की करा. संध्याकाळी नाही जमत, रात्री अगदी तुम्ही उशिरापर्यंत केलं तरी पण चालेल, पण समजा संध्याकाळी नाही जमत, सकाळी चालेल, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला हवन करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये शांतता ठेवा, कटकटी भांडणं होणार नाही याची काळजी घ्या. कारण कसं अमावस्या आहे, लक्ष्मीपूजन आहे, तर त्यामुळे घरामध्ये बघा एका हाताने कधीही टाळी वाजत नाही. सगळ्यांनी मिळून मिसळून सगळ्यांनी समजून घेऊन काम करायचे आहे, मग भांडण वगैरे होणारच नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे अमावस्येच्या दिवशी बघा बऱ्याच जणांच्या अमावस्येला मागणारे त्या मावशी येतात, त्यांना तुम्हाला दान द्यायचं आहे. बघा, मिरची, तेल, पीठ, उडदाचं डाळ, कांदा या अजून बऱ्याच वस्तू असतात. बऱ्याचशा ताईंना मावशींना माहीत असेल हे दान करा, किंवा कुठलं गोरगरीब असेल गरजूंना तुम्ही दान करा. सत्पात्री दान नेहमी केलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवसभर तुळशीचे पानं तोडू नका. असेल तुळशी तर आदल्या दिवशीच ती आपल्याला तोडून ठेवायची आहे. पैसे वगैरे कोणाकडे उधार मागू नका, तुम्ही कोणाला देऊ नका, उधार कोणाचे घेऊ नका. संध्याकाळी आपल्याला झाडू पण मारायचा नाही. संध्याकाळी तिन्ही सांजेची वेळ 6-6:30ची वेळेस आपल्याला झाडू मारायचा नाही. फार घाण असेल तुम्ही हाताने गोळा करा, ती बाजूला टाका, पण झाडू मारायचा नाही. पण लक्षात ठेवा, ठीक ठेवा, ठीक आहे. बघा, मी खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तुम्हाला कळालं असेल. आता उद्या अमावस्या असल्यामुळे सांगितलेले जमतील तेवढे उपाय करा. खूप सोप्या गोष्टी सांगितल्या. हे सगळं करायला ना तुम्हाला अर्धा तास सुद्धा लागणार नाही, पण याचे प्रभाव जो आहे ना तो आपल्यासाठी नेहमी आयुष्यभरासाठी राहील. अर्धा तासाचं काम आहे, पण त्याचा प्रभाव नेहमीसाठी नेहमीसाठी राहील. यासोबत स्वस्तिक सांगितलेल्या ठिकाणी नक्की काढा. स्वस्तिक काढायला खूप महत्त्व आहे. लक्ष्मी मातेला आपल्याला घरी बोलवायचं आहे, त्यामुळे हा स्वस्तिकाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. धन्यवाद.